नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. बरेच जणांनी कॉल केले की शेळी पालनामध्ये शेळीला बोकड हा कोणत्या जातीचा लागवडीसाठी वापरला गेला पाहिजे. तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये ब्रीडर हा त्या तुमच्या फार्मवरती शेळ्या कोणत्या लेवलच्या आहेत किंवा तुमचा फार्म कोणत्या लेवलला चालत आहे किंवा तुमच्या फार्मचे कोणते उद्दिष्ट आहे यावरती त्या ब्रीडरचे विषय राहत असतो. तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो, जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुमचा फार्म हा तुम्ही जर कटिंग मार्केटसाठी वापरलं वापरत जात असेल तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो तुम्हाला फक्त वेट गेन लागत असते कटिंग मार्केटसाठी. त्यामध्ये तुमचा कलर, त्यावरती तुमच्या शेळ्यांची ठेवण किंवा बोकडाची ठेवण यावर ह्यावरचा विषय अवलंबून राहत नसतो. तर मित्रांनो, तुमचा फार्म जर ब्रीड ब्रीडिंगवरती चालत असेल तर त्यावरती मित्रांनो प्रामुख्याने तुमच्या ज्या ज्या जातीच्या शेळ्या आहेत त्याच जातीचा नर हा वापरला गेला पाहिजे किंवा लागत बी असतो. त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो, जर तुमचा ब्रीडिंगवरती काम करत ब्रीडिंगवरती जर फार्म चालत असेल तर त्यावरती प्रामुख्याने ज्या जातीच्या शेळ्या आहेत त्या जातीचा नर वापरला गेला पाहिजे किंवा वापरावा पण लागत असतो. तर त्यानं होतं काय मित्रांनो, जर ज्या जातीच्या तुमचा ब्रीडिंगवरती फार्म चालत असेल, ज्या जातीची शेळी आहे त्या जातीवरतीच काम करून मित्रांनो ते शेळ्यांची ठेवण किंवा त्या वेळ शेळ्यांचे योग्य संगोपन करून त्या त्यामध्ये प्रामुख्यानं जबरदस्त पा जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या किंवा पाटी प्रोडक्शन त्या शेळ्यापासून काढलं जात असतं किंवा फक्त क्वालिटीमध्ये ती काम केलेलं जातं. ब्रिडिंगवरचा फार्म म्हणजे मित्रांनो फक्त क्वालिटीवरती काम केलेलं असतं. आणि जर तुमचा फार्म हा कटिंग मार्केटसाठी चालवत असाल तर त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या शेळ्या कोणत्या पण लेवलच्या असतात, बिटल असतात, कोटा असतात, मालवा कोटा असतात, तोतापुरी असतात, बोर जातीचे असतात, उस्मानाबादी असतात, गावरान असतात, देशी शेळ्या असतात. त्यामध्ये हीच जाती अस असं काहीसुद्धा नसतं. घरगुती शेळ्या असतात ते पण मित्रांनो कटिंग मार्केटसाठी फार्म घरगुती शेळ्यासुद्धा कटिंग मार्केटसाठी चालत असतात. तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो जर सांगायचं म्हटलं तर तुमच्या शेळ्याचा फार्म हा जर कटिंग मार्केटसाठी चालत असेल तर त्यासाठी मित्रांनो तुमच्या शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत किंवा त्या जर जर समजा तुमच्या उस्मानाबादी गावरान शेळ्या असतील तर त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही मिक्समधला बोकड ठेवला पाहिजे किंवा ओरिजिनल ठेवला पाहिजे किंवा ज्या जाती शेळ्या आहेत त्या जातीचा वापरला तर चालत असतो. तर त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही पाहू शकता आपल्या फार्मवरती शेळ्या ह्या मिक्समधल्या शेळ्या आहेत. आपल्यामध्ये प्रामुख्याने हे पाहू शकता उस्मानाबादी शेळीची पाट आहे, तिच्यानंतर ही पाहू शकता मिक्समधली पाट आहे, कोटाची पाट आहे, ही पाहू शकता. आता त्यानंतर प्रामुख्याने ही पाहू शकता ही कोटा जातीची बिटलची जा बिटलची पाट आहे.
अशा आपण प्रामुख्याने शेळ्या मित्रांनो मिक्समधल्या शेळ्या ठेवल्या गेलेल्या आहेत. तर ह्यानं होतं काय मित्रांनो, जर तुमचा फार्म हा कटिंग मार्केटसाठी चालवत असाल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मिक्समधल्या शेळ्या ठेवलेल्या गेल्या पाहिजे. मिक्समधल्या शेळ्या ठेवलेल्या होतं काय मित्रांनो, ज्या तुमच्या उस्मानाबादी देशी शेळ्या असतात, जुन्या खाणीतल्या शेळ्या असतात, त्या शेळ्यांचा डी एन ए हे या मिक्समधल्या शेळीमध्ये आलेला गेला पाहिजे. ह्यानं होतं काय मित्रांनो, जर जुन्या जातीच्या तुमच्या शेळ्या असतील तर त्या शेळ्यांचं डी एन ए किंवा त्या शेळ्यांचं रक्त हे तुमच्या मिक्स शेळ्यामध्ये आलेलं गेलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ह्यानं होत काय असतं मित्रांनो, जी तुमची उस्मानाबादी गावरान शेळी असती त्या शेळीचा अतिशय मजबूत किंवा काटक असते आणि त्या शेळीला जर आपण मिक्समधल्या किंवा ओरिजिनल क्वालिटीचा बोकड ठेवला पाहिजे, त्या बोकडापासून तुम्ही अशा जबरदस्त पाठी राखलेले गेले पाहिजेत. कारण की ह्या ह्यानं होतं काय मित्रांनो, जे तुमचं प्रोडक्शन आहे, जे उत्पादन आहे त्यामध्ये डबलच प्रामुख्याने वाढ होत असते मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो आता आमच्या ह्या मिक्समधल्या शेळ्या आहेत, तर मिक्समधल्या शेळ्याला आम्ही मित्रांनो मालवा कोठा जातीचा नर वापरत असतो. तर ह्या हाच का मित्रांनो, तर हा हे जे ठेवण हे मित्रांनो आपल्या शे आपल्या उस्मानाबादी शेळ्या किंवा मिक्स शेळ्यामधल्या शेळ्यामध्ये हा जात मोडत असते. फक्त ह्याचा फरक काय असतो मित्रांनो, ह्या ह्या बोकडाचा फक्त फरक असा असतो की ह्यामध्ये प्रामुख्याने जो तुमचा वजन वाढ असते तर त्या वजनवाढीमध्ये हा बोकडा अतिशय जबरदस्त रिझल्ट देत असतो मित्रांनो. हे जे पिल्लं म्हणजे विषय काय असतो आपल्या उस्मानाबादी शेळी आणि मालवा कोटाचा नर, तसं काय नाही, तुम्ही कुठल्याही जातीचा नर वापरू शकता. फक्त आमच्या फार्मचा विषय म्हटलं तर आम्ही हा मालवा कोटा जातीचा नर वापरत असतो. ह्यानं होतं काय मित्रांनो, तर ह्या बोकडाचा कलर म्हणजे ह्या आपल्या उस्मानाबादी शेळ्यामध्ये मोडत असतो. ह्याची शिंगाची ठेवण म्हटलं मालवा कोठाची तर ती पण आपल्या उस्मानाबादी मोडत असते. फक्त रिझल्ट एक नंबर म्हटलं तर फक्त पिल्लाची वजन वाढ जी क्षमता असते ती आपल्या उस्मानाबादी किंवा बिटलपेक्षाही थोडीशी जास्त राहत असते. बिटलचा नर लावल्याने मित्रांनो काय होत असतं, बिटलचा हा नर लावल्याने बिटलची पिल्लं ही अशी लांबपणा जास्त राहत असतो त्या पिल्लामध्ये, लांबपणा किंवा उंची म्हणा असा अशाद्वारे त्यामध्ये त्या पिल्लांची थोडीशी ओळख राहत असते. आणि ह्या मालवा कोठाचा मित्रांनो ओळख म्हटलं तर पिल्लो अतिशय राठ पिल्लो होत असते जन्मल्यापासून, डबल शिराचं पिल्लो म्हणतात आणि जबरदस्त क्वालिटीचे पिल्ले होत राहत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने तोतापरी आहे मित्रांनो, बोर आहे. तर हे मित्रांनो फक्त शक्यतो ते बकरीसाठी वापरले गेले जातात. जर तुमचा फार्म हा जर तुम्ही मित्रांनो ब्रेडिंगवरती काम करत असाल तर त्यांचा पण एक रिझल्ट आहे, असं काही नाही.
ब्रीडिंगचा नर हा मित्रांनो तसं जर म्हटलं गेलं तर ब्रीडिंगचा नर हा मित्रांनो तिळ्यातील पाहिजे किंवा द-, दोन पिल्लामधले पाहिजे असं काही नसतं मित्रांनो. फक्त त्या पिल्लाची छाती रगील पाहिजे, त्या पिल्लाची छाती आणि त्या पिल्लाचा बॉडी स्ट्रक्चर एक जबरदस्त पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने तसा विचार केला तर तुमचा बोकड हा ब्रीडर हा अग्रेसिव्ह पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने त्या ब-, त्या बोकडामध्ये प्रामुख्याने मित्रांनो आजकाल बघत पाहू शकता तुम्ही तसं काही सुद्धा नसतं. तर सांगायचं म्हटलं गेलं तर मित्रांनो ब्रीडिंगचा नर हा कुठल्या पण जातीचा, आता बोर म्हटलं तर बोरमध्ये प्रामुख्याने मित्रांनो व्हाईट कलर येत असतो. तर व्हाईट कलरमध्ये मित्रांनो सांगायचं म्हटलं तर तसं काय नसतं कटिंग मार्केटसाठी. जर समजा बोर, बोर जातीचा बोकड असला तर तुम्ही उस्मानाबादी शेळीला क्रॉस करून एखादा पिल्लू मित्रांनो त्या बोकडावर जात असतं, एखादा पिल्लू त्या शेळी क-, काळ्या कलरची आई असते त्या शेळीवर सुद्धा पडू शकतं, तसं काही नसतं. जर मित्रांनो बोकडामधलं जर वैशिष्ट्य म्हटलं तर बोकड हा तिळेतील असावा, दोन पिल्लामध्ये असावा असं काही सुद्धा नसतं. फक्त बोकडाची जात कोणत्या लेवलची आहे आणि बोकडाचं महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर बॉडी स्ट्रक्चर एक जबरदस्त पाहिजे मित्रांनो, ना की त्याचं कान लांबडे पाहिजेत किंवा ला दुसरं काय की शिंगाची ठेवण किंवा असेच प्रकारे पाहिजे किंवा तशाच प्रकारे, तसं काही नसतं मित्रांनो. किंवा डोळ्याचा कलर हा व्हाईटच पाहिजे असं काही सुद्धा नसतं. ते ब्रीडिंगवरती चालत असतं मित्रांनो. आपल्याला कटिंग मार्केटसाठी फक्त आपल्याला वजन वाढ पाहिजे. कारण की मित्रांनो आम्ही प्रामुख्याने पहिल्यापासून सांगत असतो की शेळीपालनामध्ये तुम्हाला योग्य वजन वाढ शेळीची जमली की शेळीपालन काही सुद्धा अवघड नाही. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. ह्या बोकडाची ठेवण शिंगाची म्हणलं तर हे आपल्या उस्मानाबादी किंवा मिक्समधल्या शेळीमध्ये मोडत असते. ह्याचं कान लांबड आहेत मित्रांनो, पण एवढं नाहीत किंवा कारण की आमचा फार्म हा मित्रांनो कटिंग मार्केटसाठी चालवत आहे आणि त्यासाठी मित्रांनो आम्हाला काय जास्त कान लांबडं असले म्हणजे काय त्याचा काय आम्हाला एवढा म्हणजे वैशिष्ट्य काय जाणवलं नाही आजपर्यंत. कारण की जर सांगायचं म्हटलं तर मित्रांनो कटिंग मार्केटसाठी तुम्हाला फक्त वजनच लागत असते ना, वजन वेट गेन जेवढी तुमच्या पिल्लांची होईल तेवढा तुम्ही स-, धंदा तुमचा क्वालिटीचा राहत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही जर म्हटलं तर बोकड हा तुमचा अग्रेसिव्ह पाहिजे, बोकडा म्हणजे रग पाहिजे, बोकडा म्हणजे ताकद पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बोकडा बोकडाचं वैशिष्ट्य, ब्रीडरचं वैशिष्ट्य म्हटलं तर तुमची शेळी जर एखादी म-, मित्रांनो हिटवर आलेली असेल तर तो बोकड इतका अग्रेसिव्ह पाहिजे. आणि शेळ्या जर हिटवर आणायच्या म्हटलं तर मित्रांनो ते सगळं ब्रीडरवरती चालत असतं. जर तुमचा ब्रीडर अग्रेसिव्ह असेल तर शेळ्या तुमच्या हिटवर येणार आणि लगेच लागून पण जात असतात. आणि बोकडामध्ये प्रामुख्याने वैशिष्ट्य म्हटलं तर मित्रांनो बोकडाचं ब्र जर आम्ही माहिती सांगत असतो की बॉडी स्ट्रक्चर फक्त त्याचं जबरदस्त पाहिजे आणि त्या बोकडाची वंशावळ किंवा त्या बोकडाची ताकद पाहिजे मित्रांनो.
त्याचं कान असे पाहिजे किंवा शिंग असेच पाहिजे असं काही नसतं. फक्त त्याची रग मित्रांनो लागते अंगामध्ये. किंवा आता मित्रांनो तसं सांगायचं म्हटलं तर कलरमध्ये पण काही राहिलेलं नाही, कारण बोर जाती शेळ्या आहेत, तोतापुरी जाती शेळ्या शेळ्या आहेत, शिरोई जातीचे शेळ्या आहेत, हे वेगवेगळ्या कलरचेच आहेत मित्रांनो. तसं काही नाही, फक्त शक्यतो तुमच्या बोकडाची रग किंवा बोकडाच्या अंगामध्ये ताकद लागत असते. शक्यतो त्या बोकडाचं मित्रांनो कमी वयामध्ये जास्त वेट गेन झालेलं पाहिजे, अशा जातीचा ब्रीडर निवडायचा असतो. त्यामुळे मित्रांनो होतं काय असतं, आणि बोकड हा मित्रांनो ब बी ब्रीडरला जे बोकड वापरता ते तो ब्रीडर फक्त मित्रांनो डबल शिराचा बोकड लागत असतो. जर तुमचा ब्रीडर हा कुठल्या पण जातीचा असू द्या, डबल शिराचा जर किंवा डबल बॉन्डचा म्हणतात मित्रांनो, तसा जर ब्रीडर असेल तर तुमची कोणत्या पण जातीची शेळी असू द्या, कुठल्या पण जाती तुमची उस्मानाबादी असू द्या, गावरान असू द्या, तोतापुरी असू द्या, कुठल्या पण जाती शिरोई असू द्या, त्या जा त्या शेळीला जर तुमचा हा डबल शिराचा जर ब्रीडरचा बोकड भरलेला गेला असेल तर तुमचं होणारं जे पिल्लू असते मित्रांनो, जे तुम्ही दुसऱ्या जातीचा कुठला पण बोकड भरल्या त्या महिन्यामध्ये आणि ह्या पिल्लामध्ये मित्रांनो कमीत कमी एक महिन्याचा फरक पडलेला असतो. तर ते का मित्रांनो, तर ते सांगायचं म्हटलं तर त्या जातीचा तुमचा फक्त त्या बोकडाच्या ताकदीचा फरक पडलेला असतो. कारण की डबल शिराचा डबल हड्डी म्हणतात मित्रांनो, कोणी डबल बॉन्ड म्हणतात, कोणी कोणी डबल शिराचा म्हणतात. तर डबल शिराचा मतलब म्हणजे मित्रांनो अतिशय राठ पिल्लू असते आणि त्याची ताकदच असते मित्रांनो त्या क्वालिटी. तर तशा जातीचा जर तुम्ही आप कुठल्या पण जाती शेळीला बेनोला जर बोकड वापरला गेला तर मित्रांनो अतिशय जबरदस्त रिझल्ट येत असतो. आणि पिल्लंही तुमची मित्रांनो तशीच जबरदस्त किंवा मजबूत पिल्लं, अतिशय मजबूत पिल्लं होत असतात. जर तुमचं मित्रांनो पिल्लं चार महिन्यामध्ये पिल्लू विकत असेल तर तशा जातीचा बोकड वापरल्याने मित्रांनो तुमचं पिल्लू तीनच महिन्यात विकत असतं, असा पण रिझल्ट राहत असतो. कारण की मित्रांनो तसं काय नाही, फक्त कुठला जातीचा बोकड भरला तर शेळी गाभण राहत असते, फक्त उत्पादन घेण्याची क्षमता अशा बोकडामध्ये जास्त राहत असते, अतिशय जबरदस्त रिझल्ट असतो. आणि त्या ब बेनूच्या ब्रीडरच्या मित्रांनो वैशिष्ट्य म्हटलं तर त्या बोकडाला छाती लागते, रग लागते बोकडामध्ये, आणि त्या बोकडाचे अंडकोश हे मित्रांनो एक लेवल लागतात, हे पाहू शकता तुम्ही. अशा ताकदीचा ताकदीचा बोकड वापरलेले मित्रांनो तुमचे पिल्लंही अतिशय जबरदस्त किंवा राट म्हटलं तर पिल्लो एक नंबर पिल्लं होत असतात. आणि ब्रीडिंगवरती काम करायचं म्हटलं तर मित्रांनो ज्या जातीचे शेळ्या आहेत त्या जातीचाच तुम्हाला नर लावावा लागतो. आणि तसं बी काय नाही मित्रांनो, त्या जातीला पण दुसरा नर क्रॉस केला तर शेळ्या मिक्समध्ये येत असतात. फक्त तुमच्या ह्याच्यामध्ये आहे की तुम्ही कोणत्या जातीचा कोणत्या जातीचा तुम्ही शेळ्या ठेवत आहे किंवा तुमचा फार्म कोणत्या लेवलला चालत आहे किंवा तुम्ही कोणत्या जातीवरती काम करत आहे किंवा तुम्ही कोणत्या जातीची तुम्हाला आवड आहे यावरती सुद्धा विषय राहत असतो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी मित्रांनो मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. धन्यवाद.